चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं. भावभक्तीचा भंडारा उधळी, भावभक्तीचा भंडारा उधळी, तुझीच ही लेकर र, तुझीच ही लेकर र. चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं.
थोर सद्गुरु तू संत, नाही लागला तुझा अंतर हा,
लागला तुझा अंतर, लागला तुझा अंतर.
थोर सद्गुरु तू संत, नाही लागला तुझा अंतर हा,
नाही लागला तुझा अंतर, नाही लागला तुझा अंतर.
हरिनाम सदा मुखात, गुण तुझच गातोय भक्त रहा,
गातोय भक्त, गुण तुझच गातोय भक्त.
हरिनाम सदा मुखात, गुण तुझच गातोय भक्त रहा,
गातोय भक्त, गुण तुझच गातोय भक्त.
पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग, तुझ्याच संगती डुलर, तुझ्याच संगती डुलर. चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं.
चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामाचं चांग भलं.